पाचारण केले. यशवंती घोरपड दिसायला छोटा पण अत्यंत चिवट असा प्राणी. तानाजीने यशवंतीला आज्ञा केली,
ए यशवंती, आम्हाला रस्ता दाखव. चल वरती.
यशवंती गडावर निघाली. बघता बघता यशवंतीनं गडा सर केला आणि त्या दोरखंडाला धरून मावळे चढून पुढे जाऊ लागले.
हर हर महादेव.
अशी आरोळी घुमली. गडावर निढोळ झोपलेल्या महिलांची एकच धांदल उडाली. अनपेक्षित झालेल्या हल्ल्यामुळे सगळे सैरावैरा धावत सुटले. तानाजी सोबत आलेल्या मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला.
आणि अस्त्रांचा धनी होता. त्यानं युद्धभूमीवर प्रवेश करताच आपल्या शक्तींनी वानर सैन्याची दाणादाण उडवायला प्रारंभ केला. वानर सेनेतील अनेक मोठे योद्धे त्याच्या समोर पराभूत झाले.
वानर सेनेतील सर्व योद्धे पराभूत झाले. त्याने भयंकर संहार सुरू केला. प्रभू श्रीरामांनी
नागपाश अस्त्राचा वापर करून प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना जायबंदी केले आहे. कद्रूचे पुत्र असलेले ते नाग हळूहळू प्रभूंचा जीवनरस शोषून घेत आहे. या अस्त्रातून त्यांची मुक्तता फक्त आपणच करू शकतो. साक्षात ब्रह्मदेवानी दिलेले हे अस्त्र फक्त आपणच निकामी करू शकता गरुडराज. पवनपुत्र हनुमानाची विनंती मान्य करून गरुडराज युद्धभूमीवर येण्यास तयार झाले आणि गरुड राजांनी आपलं विराट रूप धारण केलं.
कोणीही गरुडाला हात लावायचा नाहीये.
राम आणि लक्ष्मण यांची त्या संहारक नागपाश अस्त्रातून मुक्तता केली. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना पुन्हा एकदा उभं राहिलेलं पाहून वानर सैन्यात एकच जल्लोष झाला. सगळीकडे आनंदी आनंद पसरला. नागपाश अस्त्रातून मुक्तता झाल्यानंतर जागृतावस्थेत आलेल्या प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाला गरुड राजानं वंदन केलं आणि ते पुन्हा एकदा आपल्या परतीच्या प्रवासाला निघाले.